आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक हे मराठी साहित्याचा मानबिंदू असल्याचं प्रतिपादन मराठी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा नमिता किर यांनी केले आहे.
आत्ता पूर्वपीठिका सरांनी सांगितलेली आहे, ढवळ सरांनी. मधुभाई, आमचं नाव मधुभाईंचं कोकणात मोठं, महाराष्ट्रात मोठं, जे मराठी साहित्याचा मानबिंदू आहेत, जे कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, पण त्याहीपेक्षा आमचं ते ऊर्जा केंद्र आहे. कवी केशवसुत स्मारकाचे ते निर्माते आहेत आणि मधुभाईंची साहित्यिक कारकीर्द, लेखन किंवा त्यांचं अनेक संस्थांवर पदाधिकारी असणं हे खूप मोठं महान कार्य असं आहे. आता हा जो आम्ही सोहळा इथे घेतलेला आहे 14 तारखेला, तर तो केवळ मधुभाईंविषयी कृतज्ञता व्यक्त करायला घेतलेला आहे. खरं तर जानेवारी 25मध्ये आम्ही मधुभाईंचा मुंबईमध्ये भव्य सोहळा घेतला होता, म्हणजे सन्मान सोहळा. त्याला कारण होतं की मधुभाईंनी त्यावेळेला 5 पुस्तकं एकाच वेळेला प्रकाशित केली होती आणि त्यानिमित्ताने मग आम्ही त्यांचा ते पुस्तकांची तुला केली होती आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. त्यावेळेला असं मनात आलं की मधुभाईंचं खरं तर जे काही म्हणजे जिथे त्यांनी जे कर्मभूमी आपण म्हणतो ती त्यांची रत्नागिरी आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही त्यावेळेला संमेलनाला कदाचित वयाने लहान असाल, पण 67वं जे संमेलन झालं मधुभाईंचं रत्नागिरीमध्ये, त्यावेळेला
कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांचा शनिवारी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथे भव्य नागरी सत्कार आणि त्यानिमित्ताने एक प्रकट मुलाखतही घेण्यात येणार असल्याची माहिती नमिता किर यांनी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
हा महाराष्ट्रातला पहिला साहित्यिक असा की खरं तर कसं असतं, जो अध्यक्ष असतो साहित्य संमेलनाचा त्यांनी पुढचं एक वर्ष साहित्य सेवेसाठी स्वतःला वाहून घ्यायचं असतं, लेखन सोडून, अशी एक अपेक्षा असते साहित्य विश्वाची. पण मधुभाईंनी गेली 34 वर्ष या साहित्य सेवेला वाहून घेतलं. हा पहिला असा साहित्यिक आहे ज्यांनी एवढं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांचं लिखाण म्हणजे 80हून अधिक पुस्तकं त्यांनी लिहिली. 67 वर्ष एवढी त्यांची लिखाणाची कारकीर्द आहे. एवढी मोठी कारकीर्द कोणाचीही नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहित्य संस्था निर्माण करणं, ती अतिशय सुरेख पद्धतीने तिची वाटचाल करत म्हणजे कार्यकर्त्यांकडून करून घेणं. आणि तिसरं म्हणजे केशवसुत स्मारक उभं करणं, एवढं भव्य काम भाईंनी केलं. आणि हे त्यांनी अगदी टप्प्याटप्प्याने नाही केलं, 10-10 वर्षांनी नाही केलं.
90 साली ते अध्यक्ष झाले आणि अध्यक्ष झाले त्यावेळेलाच त्यांनी तिथे अध्यक्ष भाषणात सांगितलं की मी माझ्या कोकणची अस्मिता म्हणून इथे साहित्य संस्था स्थापन करीन. 91 साली एक वर्षांनी ती झालीसुद्धा. आणि त्याच वेळेला जेव्हा भाई आले होते, केशवसुत स्मारकाला भेट दिली, ते पडकं घर बघितलं कवीचं आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला इथे हे स्मारक त्याचं एक चांगलं एक देखणं असं हे करायचं आहे स्मारक घराचं, आणि तेही 2 वर्षात केलं. मुद्दाम ही आकडेवारी सांगितली की ह्याला गती एवढी होती या कामाला, 94 साली आपलं स्मारकही झालं, केशवसुत स्मारक. तर असा हा झंझावात आहे साहित्यातला. आणि त्यांनी लिखाण अफाट केलं, काम अफाट केलं आणि मग अशा माणसाचं ह्या माझ्या मातीत त्यांची जी सगळी जी सुरुवात झालेली आहे या भूमीत, तिथून त्यांचा एक कृतज्ञता सोहळा व्हावा म्हणून आपण हा सोहळा घेतलेला आहे. आपणच घेतला असं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी आहे, मराठी भाषा विभाग आहे, आणखीन कोकण मराठी साहित्य परिषद आहे. आता बाकीची माहिती सरांनी दिली आहे की 14 तारखेला 4 ते 7 आहे, ते परत मी तुम्हाला सांगत नाही. पण त्यावेळेला महत्त्वाचा एक कार्यक्रम म्हणजे मधुभाईंची मुलाखत.
मधुकर मंगेश कर्णिक यांच्या रत्नागिरी येथे होणाऱ्या जाहीर सत्कार कार्यक्रमासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक मान्यवर साहित्यिक उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे रत्नागिरीकरांनी ही मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सौ नमिता किर यांनी केले आहे.
मधुभाईंना बोलतं करणार आहेत अशोक बागवे सर करणार आहेत, अरुण म्हात्रे करणार आहेत, मी स्वतः आहे आणि ढवळ सर आहेत, आमचे अभिजित हेकशेटे सुद्धा आहेत. तर आम्ही 5 जण मधुभाईंना साहित्य, त्यांचं लेखन म्हणजे लेखन, साहित्य, त्यांच्या संस्थात्मक काम अशा सगळ्या दृष्टीने भाईंना बोलतं करायचं आहे. थोडं व्यक्तिगत सुद्धा आयुष्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर एक अशी सुरेख मुलाखतही घेणार आहोत. आणि नंतर आपले आमचे जे विश्वस्त आता म्हणायचे, कारण आपल्या उदयजी सामंत जे आपले महाराष्ट्राचे उद्योग आणखीन मराठी भाषा विभाग मंत्री आहेत, ते आमचे विश्वस्त आहेत आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम घेतोय, तेही असणार आहेत त्यावेळेला. सर म्हणाले तसे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पण येणार आहेत, आणखीनही अनेक मंत्री आहेत. मी तुम्हाला निमंत्रण पत्रिका देते त्यानंतर. पण हा असा एक छोटेखानी कार्यक्रम आहे, पण तरीसुद्धा तो असा खूप छान व्हावा, ज्याला आपण म्हणतो हल्लीकडे क्वालिटी कार्यक्रम, गुणवत्ता कार्यक्रम म्हणतो, तसा करण्याचा आमचा मानस आहे. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि हां, त्यावेळेला एक आपण स्मरणिका विशेषांक म्हणते मी, स्मरणिका नाही, तर ती आपण करतो आहोत. त्याचं मुखपृष्ठ आत्ता आज आलं ते मी तुम्हाला दाखवते. एका बाजूला मधुभाईंची कविता आहेत, मधुभाई आहेत. आणि ह्या स्मरणिकेचं विशेष म्हणजे त्यामध्ये मधुभाईंना तर 96 वर्ष पूर्ण झाली, 96 लेख घ्यायचं असं ठरलेलं होतं. आणखीन फक्त आमच्या हातात 15 दिवस होते कार्यक्रम ठरवल्यानंतर आपण त्याच्यात 101 लेख घेतलेले आहेत मधुभाईंच्या या स्मरणिकेत. आणि ही एक त्यांच्या आठवणीची, त्यांच्या अनुभवांची सगळ्यांना आलेल्या अशी स्मरणिका आहे. त्याचंही त्यावेळेला प्रकाशन होणार आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.